की तुम्ही सिनेमागृहामध्ये राष्ट्रगीत म्हणायची सक्ती करता, मग न्यायालयांमध्ये राष्ट्रगीत सुरू करून तुम्ही का कामकाजाची सुरुवात करत नाही? यांच्याजवळ तर्क नसतो, कारण की हे लोक असेच असतात, त्यांना काही करून जबरदस्ती फक्त करायची असते आणि आम्ही फार देशभक्त आहोत असं दाखवायचं असते, कारण की स्वातंत्र्य संग्रामात काही यांची कर्तृत्व नाही आणि त्यामुळे मग हे अशा प्रकारचे निर्णय देणारे सुद्धा यांचे माणसं तयार होतात. एक संभाजी भिडे नावाचा माणूस आहे, मनोहर उर्फ संभाजी भिडे, मनोहर कुलकर्णी असं नाव आहे म्हणतात काही जण त्याचं. आता यांच्या संदर्भात काम करणाऱ्या माणसांचं आणखी एक वैशिष्ट्य असते, त्यांचे 2 किंवा 3 नावं असतात, त्याच्याबद्दल सतत कन्फ्युजन असते की हे खरं नाव कोणतं आहे, खरं कोण आहे. मग यांचे कोणी गुरु असतील त्याला ते श्री श्री असं लावतात, म्हणजे काय आपल्याला काही कळत नाही कशासाठी श्री श्री असं करतात ते. या संभाजी भिडेंनी अत्यंत विषारी लोक महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेले आहेत. आपण चांगले हिंदू आहोत आणि इथे बसलेल्या प्रत्येक माणसाने चांगला हिंदू बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. संभाजी भिडेच्या काही चेल्या चपाट्यांनी 15 ऑगस्टला मोठा भगवा झेंडा घेतला आणि सांगलीमध्ये मिरवणूक काढली. मिरवणूक काढताना ते सगळे घोषणा देत होते, ज्या अकराळ विक्राळ आणि अशा घोषणा असतात लोकशाही विरोधी सुद्धा, त्या घोषणा देत होते. तर पोलिसांनी त्यांना विचारलं पाहिजे होतं की तुम्ही ही घोषणा अशी का देताय, 15 ऑगस्टच्या दिवशी तुम्ही भगवा झेंडा घेऊन एवढा मोठा अशी रॅली का काढताय? पण पोलिसांनी त्यांना काही विचारलं नाही. पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्ही असा भगवा झेंडा 15 ऑगस्टच्या दिवशी का घेताय, तुम्ही तिरंगा राष्ट्रध्वज घेतला पाहिजे खांद्यावर. तर त्यांनी सांगितलं की भगवा आमच्या खांद्यावर आहे, तिरंगा आमच्या मनात आहे, राष्ट्रध्वज आमच्या मनात आहे. हे त्यांनी उत्तर दिलं. काही जणांनी तक्रारी केल्या, पोलिसांनी तक्रारी घेतल्या नाही. आजपर्यंत 15 ऑगस्टला भगवा झेंडा घेऊन रॅली काढणाऱ्या या लोकांवर कोणत्याही प्रकारचा गुन्हा नोंद झालेला नाही. मग आता थोड्या वेळासाठी आपण विचार करू की समजा त्या हिंदुत्ववादी कट्टर लोकांच्या ऐवजी तिथे कट्टर मुस्लिमवादी काही असते आणि त्यांनी मोठा हिरवा झेंडा घेतला असता आपल्या खांद्यावर 15 ऑगस्टच्या दिवशी, ते निघाले असते रॅली घेऊन आणि त्यांना अडवलं असतं पत्रकारांनी, त्यांना विचारलं असतं की तुम्ही असं का करताय, 15 ऑगस्ट आहे, राष्ट्रध्वज या खांद्यावर, तिरंगा असला पाहिजे खांद्यावर. आणि त्या लोकांनी जर उत्तर दिलं असतं की आमच्या खांद्यावर हिरवा आहे पण आमच्या मनामध्ये तिरंगा आहे, आपल्याला चाललं असतं का? पोलिसांना चाललं असतं का? एका कोणत्या तरी फालतू माणसाने तक्रार केली असती लगेच गुन्हा नोंद झाला असता. पण आजपर्यंत संभाजी भिडे आणि त्याच्या पिल्लावळीच्या लोकांवर गुन्हा दाखल झालेला नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की कायदा असेल तर सगळ्यांसाठी समान असला पाहिजे.
केवळ नरेंद्र मोदी एकदा आले आणि हेलिकॉप्टरच्या तिथून उतरून याच्याशी बोलले, त्याचा एवढा प्रभाव पोलिसांनी घेतलेला आहे की याच्या विरुद्ध कोणतेही गुन्हे दाखल होत नाही. हा महात्मा गांधींबद्दल वाईट बोलतो, हा महात्मा फुलेंबद्दल वाईट बोलतो, अनेक समाजामध्ये हिंसा पसरवणारे विधानं करतो, पण हा माणूस अजूनही मोकाट आहे. अशा मोकाट सांडांना तुम्ही अरेस्ट करा आणि मग आमच्याकडे या सांगायला, हे बोलू नका ते बोलू नका. संपूर्ण भारत एक अधीर देश, हिंसक देश यांनी करून टाकलेला आहे आणि याच्याबद्दल आमचा आक्षेप आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की निर्भय बनोला मिळणारा प्रतिसाद लोकांच्या मनातला राग आहे, लोकांच्या मनातली अस्वस्थता आहे की किती दिवस आम्ही पाहत बसणार, महागाईबद्दल बोलत नाही, बेरोजगारीबद्दल बोलत नाही, स्वतःच्याच लोकांसाठी कायदे करतात, स्वतःचेच व्यापारी वाढवतात, याच्याबद्दल कोणीच काही बोलत नाही आणि कोणी बोलायलाच नको म्हणून दहशत निर्माण केली जाते. याच्या विरुद्ध निर्भय बनो असल्यामुळे हा जनतेचा आवाज आहे, हा लोकांचा आवाज आहे, त्याच्यामुळे याला एवढा सपोर्ट सगळीकडे मिळतो. 3-3, 4-4 हजार लोक जमा व्हायला लागले. आम्ही काही खूप मोठे महान लोक नाही आहे, विश्वंभर चौधरी, मी, सामान्य आपल्यापैकी कोणीतरी आहोत, पण आम्ही हा वसा घेतला. निखिल वागळे सरांनी प्रोत्साहन दिलं आम्हाला नेहमी, आणि आज आपण पाहतो की हा एक खूप मोठा माहोल तयार झालेला आहे, एक खूप मोठी मिरवणूक तयार झालेली आहे लोकशाहीची, जी महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये एकत्रित होत आहे. आणि हा लोकशाहीचा जो आवाज आहे त्याच्यात भाजप दबून जाणार हे मी आपल्याला सांगतो. महाराष्ट्रामध्ये राजकीय चित्र बदलणार आहे, इथे भाजप आता येणार नाही. शेवटचा मुद्दा मी अपात्रतेच्या संदर्भातला नक्की बोलला पाहिजे असं निखिल वागळे सर पण म्हणाले. उद्धव ठाकरे यांची ज्या पद्धतीने अवहेलना झालेली आहे, उद्धव ठाकरे यांच्या वडिलांचं आणि त्यांच्या पक्षाचं ज्या पद्धतीने अपहरण झालेलं आहे, ते विचार करा थोड्या वेळासाठी. आणि आपल्या सोबत तयार झालेले माणसं ज्या आविर्भावात बोलताना आपण पाहतो तेव्हा कसं वाईट वाटत असेल मनाला, याचा विचार करा थोड्या वेळासाठी. आणि त्याच पार्श्वभूमीवर मग जेव्हा केस चालते अपात्रतेच्या प्रकरणाची, सुप्रीम कोर्ट निकाल देतात, 5.5 महिन्याचं हिअरिंग होते, त्याच्यावर सुप्रीम कोर्ट सांगतात की भरत गोगावले यांची नियुक्ती व्हीप म्हणून केली होती आणि त्याला राहुल नार्वेकर अध्यक्ष यांनी मान्यता दिली होती, ते बेकायदेशीर आहे. हे सांगितलं जाते की एकनाथ शिंदे यांना गटनेता म्हणून राहुल नार्वेकर यांनी अध्यक्ष म्हणून मान्यता देणं बेकायदेशीर आहे. एक अत्यंत विस्तृत निर्णय दिला जातो आणि त्या निर्णयाच्या आधारे केवळ राहुल नार्वेकर यांना निकाल जाहीर करायचा आहे, कारण अपात्रतेच्या कायद्यानुसार, पक्षांतर बंदी कायद्यातल्या कलमांनुसार rahul narvekar यांनाच अधिकार आहे विधानसभा अध्यक्ष म्हणून की त्यांनी अपात्रतेच्या संदर्भातला निर्णय जाहीर केला पाहिजे. यांच्याकडे प्रकरण पाठवलं जाते, ते मुद्दाम विलंब लावतात, कधी हे कागदपत्र पाहिजे कधी ते कागदपत्र पाहिजे, आणि मुद्दाम विलंब लावण्याच्या या सगळ्या प्रयत्नांवर सुद्धा सर्वोच्च न्यायालयाला सांगावं लागते की तुम्ही लवकरात लवकर सुनावणी घ्या. मग हे सांगतात, सगळीकडे गैरसमज पसरवतात कॅमेरासमोर की माझ्या कामकाजामध्ये कोणतंच न्यायालय ढवळाढवळ करू शकत नाही. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाला सांगावं लागतं की तुम्ही केवळ विधानसभेचे अध्यक्ष नाही, तुम्ही जेव्हा अपात्रतेच्या प्रकरणाची सुनावणी करता तेव्हा तुम्ही एका ट्रिब्युनलचे प्रमुख आहात आणि न्यायिक एका ट्रिब्युनलचे प्रमुख तुम्ही असल्यामुळे तुमच्या कामकाजाबद्दलचं विश्लेषण करणं आणि त्याच्यात दखलंदाजी करण्याचा आम्हाला हक्क आहे. तरी हा माणूस ऐकत नाही आणि मग 10 जानेवारी तारीख द्यावी लागते की या तारखेला तरी तुम्ही जाहीर करा, आणि मग हे निर्णय देतात आणि निर्णय अत्यंत महान, कोणीच अपात्र नाही. पळून गेले लोक, पळवण्यात आले लोक. ते भरत गोगावले प्रश्नाचं उत्तर देताना विधानसभेतल्या त्या क्रॉस एक्झामिनेशन मध्ये म्हणाले की मी सुरतला गेलो कारण की छत्रपती शिवाजी महाराज तिथे गेले होते, मला वाटलं की चांगली जागा असेल. आपण आतापर्यंत ज्या ज्या बिनडोक लोकांना निवडून दिलेला आहे त्या सगळ्यांची आपण आता विश्लेषण करून चिकित्सा करून यादी तयार केली पाहिजे. हे म्हणतात आम्ही ट्रिपसाठी गेलो होतो. एकाच वेळेस तुम्ही ट्रिपसाठी जाता, त्याच वेळेस तुमचे सगळे मोबाईल बंद असतात, तुमच्या ट्रिपमध्ये कोणी तुमचे बायका मुलं नसतात, ही कोणती ट्रिप आहे तुमची? आणि तुम्ही नेमके सगळेजण सुरतला जाता, मग तिथून नेमके सगळेजण तुम्ही गुवाहाटीला जाता. भाजप शासित प्रदेशांमध्येच तुम्ही कशी ट्रिप काढता, कारण तुम्हाला तिथे संरक्षण मिळते. हे सगळं पक्षविरोधी कारवायाचं लक्षण आहे आणि पक्षविरोधी कारवाईसाठी हे सगळेजण एकनाथ शिंदेसोबत पळून गेलेले सगळेजण अपात्र ठरतात, हे मी तुम्हाला आता पुन्हा एकदा सांगतो. ठीक आहे, rahul narvekar यांनी निकाल दिला नाही, त्यांनी कोणालाच अपात्र ठरवलं नाही, पण त्यांनी कारण काय दिलं? त्यांनी कारण दिलं कोणीच अपात्र नाही, कारण की हे अपात्रते संदर्भातलं प्रकरण नाही, हे प्रकरण पक्षांतर्गत वादाचं प्रकरण आहे, हे इंटर पॉलिटिकल पार्टी डिस्प्यूट आहे. मग सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया, ते चार चार न्यायाधीश ज्यांनी आपली हयात घालवली पूर्ण वकिली क्षेत्रामध्ये, त्यांनी सांगितलं की हे पक्षांतर बंदी प्रकरण कायद्याचं प्रकरण आहे म्हणून तुम्ही हाताळा. तुम्हाला जर असं वाटते की हे पक्षांतर बंदी कायद्याचं प्रकरण नव्हतं तर तुम्ही निर्णय कशाला दिला? एका वेळी तुम्ही कळून द्यायचं की हे पक्षांतर बंदी कायद्याचं प्रकरण नाही, तुमच्याकडे परत पाठवत आहे. तुम्ही निर्णय देता संपूर्ण. पक्षांतर बंदी कायद्याचं प्रकरण नसेल तर तुम्हाला अधिकारच नाही, शून्य अधिकार आहे rahul narvekar यांना जर पक्षांतर बंदी कायद्याचं प्रकरण नसेल तर. सगळीच्या सगळी बेकायदेशीरता यांनी याच्यात आणलेली आहे आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस सोबत तोच खेळ यांनी सुरू केलेला आहे.
ते म्हणतात आता शरद पवार साहेब हे काही अध्यक्षच नव्हते, सदस्यच नव्हते, म्हणजे उद्या इथं शरद पवार साहेब येऊन उभे राहतील, ते म्हणजे नाही इथे कोणी शरद पवार उभेच नाही झालं, म्हणजे यांना जे दिसेल तेच आपण मान्य करायचं. या पद्धतीने जर कायद्याची मोडतोड होत असेल, जसा वाटेल तसा अर्थ काढण्यात येत असेल, तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. डॉक्टर आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहित असताना त्यांना कदाचित माहिती नव्हतं की इतक्या बदमाश प्रवृत्तीचे लोक येणार आहेत की जे कायद्यातल्या उणीवांचा असा गैरवापर करतील. विस्तृत राज्यघटना त्यांनी लेखी सगळ्यात मोठी राज्यघटना लिहिली, काही गोष्टी नाही लिहिलेल्या आहेत कारण की त्या नैतिकतेची जबाबदारी म्हणून आपण पाळल्या पाहिजे. यांची कोणतीही संविधानिक नैतिकता टिकलेली नाही आणि त्यामुळे राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय दिलेला तो पूर्णपणे चुकीचा आहे. सुप्रीम कोर्टाकडून अजूनही आशा आहे की ते चांगला निर्णय देतील असं मला नक्की वाटते, कारण की त्यांनी संपूर्ण निर्णय दिलेला आहे, प्रकरण त्यांना माहिती आहे. या पद्धतीने एखाद्या राजकीय माणसाची म्हणजे उद्धव ठाकरे सारख्या माणसाची अवहेलना करणं, त्यांना त्यांची ओढाताण करणं हे अत्यंत वाईट आहे आणि त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टीचा नक्कीच विचार केला पाहिजे. काही गोष्टी मुद्दाम आपण विचार केला पाहिजे अशा आहेत की आपण नागरिक म्हणून या सगळ्या परिस्थितीकडे बघताना आपण आपली मूकसंमती आहे असं जर दाखवत राहिलो तर ते अत्यंत चुकीचं ठरेल. आपली अशा प्रकारच्या राजकारणाला संमती नाही. काही जण मला म्हणतात की ते चुकीचे होते, काँग्रेसचे लोक, हे पक्षाचे लोक चुकीचे होते म्हणून यांना आम्ही निवडून दिलं. ठीक आहे, आपण त्यांना त्याच्यामुळेच निवडून दिलं. मग याच्यानंतर येणाऱ्या लोकांची काय गॅरंटी आहे? मुळीच गॅरंटी नाही. याच्यानंतर येणाऱ्या लोकांची सुद्धा मुळीच गॅरंटी नाही. पण लोकशाहीला काय अपेक्षित आहे की नवीन नवीन चुका करणारे येऊ द्या, काही हरकत नाही, पण एकच चुका करणारा माणूस जेव्हा माहीत झाला की हा चुकीचा माणूस आहे, पुन्हा पुन्हा त्यांना निवडून देणं हे आपला मूर्खपणा ठरेल. आणि म्हणून आपल्याला आता स्वतःमध्ये सुधारणा केली पाहिजे. यांना आरसा दाखवला की यांना राग येतो, मग हे पोलिसांकडे तक्रारी करतात. देवेंद्र फडणवीस आता खूप रागीट झालेले आहेत, बदल्याच्या भावनेने पेटलेले आहे. महाराष्ट्रामध्ये जे राजकारण त्यांनी आणलेलं आहे त्यांना वाटतं की ते चाणक्य आहेत, पण हे किडलेलं आणि नासलेलं राजकारण महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करण्यासाठी जे पाप देवेंद्र फडणवीस यांच्या अकाउंटमध्ये गेलेलं आहे त्याचा नक्कीच त्यांना पुढच्या राजकीय भविष्यात त्रास होणार. एक शेर आहे, तो मी आपल्याला सांगतो आणि थांबतो. असं म्हणतात त्या शेरमध्ये की काच को पारा चढा दिया, काच को पारा चढा दिया तो आईना बन गया, हमने उनको आईना दिखा दिया तो उनका पारा चढ गया.
वा वा.
आपण कधीतरी नागरिक म्हणून बोलण्याची सवय लावली पाहिजे. सगळ्या यंत्रणा या दोष त्यांच्याकडे बघितलं पाहिजे. न्यायव्यवस्था आपली आहे, ही न्यायाधीशांची आणि वकिलांची नाही, तिथे जाणाऱ्या पक्षकारांची आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि या सगळ्या यंत्रणांवर सामान्यातल्या सामान्य माणसाची मालकी आहे. जो या सगळ्या यंत्रणांवर लोकशाहीमधल्या सामान्य महाराष्ट्राने जरी हा निर्णय घेतला आणि 2024च्या निवडणुकापर्यंत आपण सगळेजण राजकीय विचार करणारे झालो पाहिजे. काही लोक मला म्हणतात तुम्ही वकील आहे, तुम्ही सांगून थांबतो की आपण डॉक्टर असा, वकील असा, कोणी फार्मासिस्ट असेल, कोणी शेतकरी असेल, कोणी कामगार असेल, आपण सगळेच जण राजकीय आहोत. आपल्याला प्रत्येकाला राजकारणावर बोलण्याचा हक्क आहे, कारण की आपण भारताचे नागरिक आहोत. नागरिक ही संकल्पना राजकीय आहे. भारतीय संविधान जिथं प्रास्ताविक ठेवलेलं आहे ते भारतीय संविधान हे पॉलिटिकल डॉक्युमेंट आहे.
फोन करा, सारखा फोन येतोय.
आपला जन्मच त्या संविधानातून झालेला आहे, जे राजकीय स्वरूपाचं डॉक्युमेंट आहे. त्यामुळे राजकारणावर बोलण्याचा आपल्याला प्रत्येकाला हक्क आहे. अडाणी आणि अशिक्षित, अडाणी अशिक्षितपणा जर आपल्या पंतप्रधानांमध्ये असेल तर आपल्याला आता या पंतप्रधानाला नकार दिला पाहिजे. आपण ही हिंमत सगळ्यांनी ठेवा आणि सरकार बदलू शकते. इंदिरा गांधी एवढी ताकदवान बाई होती, तिचं सुद्धा सरकार या भारतातल्या लोकांनी पाडलेलं आहे. कोणी काय अमरपट्टा घेऊन आलेला नाही. ज्यांनी ज्यांनी मात केलेला आहे त्यांना त्यांना घरचा रस्ता या भारतीय मतदारांनी दाखवलेला आहे. त्या सगळ्या मतदारांना माझं आव्हान आहे की मुळीच घाबरण्याची गरज नाही. गुंड आणि बदमाश प्रवृत्तीचे लोक सगळ्यात जास्त भित्रे असतात, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.
धन्यवाद असीम सर.